वादग्रस्त I A S अधिकारी pooja khedkar यांच्या अडचणीत रोज वाढ होत असून रोज वेगवेगळ्या कारणांमुळे pooja khedkar यांचं नाव चर्चेत येत आहे. pooja khedkar यांची पुण्यातनं वाशिमला उचलबांगडी करण्यात आल्यानंतर pooja khedkarांची स्थानिक पोलिसांसोबत तब्बल साडेतीन तास चर्चा झाल्याची माहिती मिळते. रात्री अकरा ते पहाटे दोन वाजेपर्यंत चर्चा झाल्याची माहिती ही समोर आली आहे. मध्यरात्री तीन महिला पोलीस कर्मचारी या गेस्ट हाऊसमधनं बाहेर पडून पोलिसांच्या गाडीत बसताना व्हिडिओमध्ये दिसतंय. मात्र pooja khedkar यांची चौकशी का करण्यात आली याबद्दल शंका कुशंका व्यक्त होत असताना pooja khedkar यांनी माध्यमांसमोर येत याबाबतची माहिती दिली आहे. pooja khedkar यांनी याबाबतचे सर्व दावे फेटाळताना मीच पोलिसांना बोलवलं होतं, कारण त्यांना माहिती द्यायची होती अशी माहिती दिली आहे. यासाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेतल्याचं देखील माध्यमांना सांगितलंय. pooja khedkar यांनी या सगळ्या प्रकरणात नेमकी काय माहिती दिली आणि त्यांची खरंच चौकशी झाली का याबद्दल pooja khedkar काय म्हणाल्यात त्यांच्याकडूनच ऐकूया.
मैम, आपके कई सर्टिफिकेट सामने आए हैं जिसमें आपके एज जो है वो भी आप फॉर्ज करते हुए नजर आ रही हैं, आपके एज डिफरेंसेस नजर आ रहे हैं।
अरे खाली की सचिन ते
Uh, see, the committee is set up for that. Whatever is there, whatever are the documents, whatever my submission is there, whatever the experts will decide, they will decide it. And I think we should wait for the decision of the committee and we should respect.
अकरा वेळा तुमचे वेगवेगळ्या नावानं तुमचे डॉक्युमेंट दिले आणि तुम्ही एक्झाम दिली असं म्हणून आरोप आहे तुमचा.
तेच मी तुम्हाला म्हणते की कमिटी समोर आता जर तुम्ही म्हणताय तर कमिटी समोर येईलच ना ती गोष्ट.
नाही, नाही, पण दररोज नवीन नवीन आरोप होत आहेत.
दररोज नवीन नवीन फेक गोष्टी समोर येत आहेत. तेच मी तुम्हाला सांगते की फेक न्यूज, फेक
तुम्हाला वाटतं याच्या मागचे
अच्छा अच्छा.
न्यूज याच्यामध्ये
याच्या मागे कोणी कोण प्लॅन नाही का कोणाचा, असं वाटतं का तुम्हाला?
हा, कुणाचा हात आहे, कुणावर आरोप आहे?
असं वाटते का? कारण की अनेक वेळा तुमच्या संबंधितच विषय असे बाहेर निघत आहेत.
असं तुम्हीच बघा की रोज काहीतरी नवीन, असं कुठला व्यक्ती असतो की ज्याचं रोज काहीतरी नवीन असतं. मिसइन्फॉर्मेशन स्प्रेड केलेली जा केली जाते आणि प्लीज हे माझं खूप जास्त डिफेमेशन होत चाललेलं आहे.
यस.
माझं प्लीज रिक्वेस्ट आहे मीडियाला सुद्धा की प्लीज एक रिस्पॉन्सिबल मीडिया म्हणून तुम्ही बिहेव करा. माझा मीडियावर खूप भरोसा आहे. We use it for various government intervention also. So media is considered the fourth pillar of democracy.
हाँ पूजा मैम,
तेव्हा असं असताना माझी मीडियाला पण रिक्वेस्ट आहे की प्लीज तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन मिळेल ती तुम्ही प्लीज मिसइन्फॉर्मेशन म्हणून स्प्रेड करू नका.
लेकिन मैम, कोई कंफर्मेशन तो करेगा अगर गलत मैसेज आ रहा तो कोई,
कोई सामने
इसीलिए तो एक्सपर्ट कमेटी रखी हुई है कि
नहीं नहीं.
लेकिन वहां से इन्फो नहीं मिलता मैम।
वो कंफर्मेशन हो.
वहां से इन्फो नहीं मिल रहा है मैम, आप भी कुछ बता नहीं रही हैं, आप अगर कुछ
आपकी तरफ से अगर कोई नहीं बता
वो
बताएं।
गलत सही है।
इंफॉर्मेशन इसीलिए आपको नहीं मिल रहा है to keep it free and fair. जो हम जब हमारा इलेक्शन प्रोसेस भी होता है तो it is always kept free and fair, free from interference, just because the process should be strictly followed, ताकि इसमें किसी का किसी का निगेटिव इंटरफेरेंस ना हो. इसीलिए आपको ये जो कॉन्फिडेंशियल इंफॉर्मेशन है ये शेयर ना करने के पीछे यही उसका कारण है. There is no other reason, just to keep it open, free and fair. And whenever the decision will become public, it is open to you all. मैं खुद आपको कॉपी दूंगी उसकी कि जब ये डिसीजन पब्लिक होता है.
फंसा कोई कोई फंसा गया। रात में पुलिस जो आई थी, अब किस मुद्दे को लेकर आई थी, इतने घंटे थी?
Um, पुलिस को मैंने बुलाया था, पुलिस आई नहीं थी. Please correct your statement.
Yes yes.
And I had some work with them and that is why I had called the police. बाकी पुलिस किसी भी जांच के लिए या किसी इसके लिए नहीं आई.